रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया विठ्ठलाचा छानसा असा अभंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद माऊली. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी. केशरी गंध शोभे बाळी. कानडा हरी लय बाई आहे गुणी ग. कानडा हरी लय बाई आहे गुणी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. सावळ हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवूनी उभा, साद घाली चंद्रभागा. साद घाली चंद्रभागा. करकटेवरी ठेवूनी उभा, साद घाली चंद्रभागा. त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग. त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळ हरी रुक्मिणीच्या मनी ग. सावळ हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्तांचा ग पांडुरंग. भक्तांचा ग पांडुरंग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्तांचा ग पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग.
कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, कुंकवाचा धनी ग. धन्यवाद माऊली.